नमस्कार, Breaking Vidarbha News मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. सकाळच्या ताज्या अपडेट जाणून घेऊया. विदर्भासह वर्ध्याच्या ग्रामीण भागात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. अनेक ठिकाणी झाडांची पळसाळ तर कुठे सोसाट्याच्या वाऱ्याने नुकसान देखील झाले. सलग चौथ्या दिवशी अवकाळी पावसाचा जोर कायम असल्याचे पाहायला मिळते आहे. वर्धाच्या आलुडे येथे झाडावर वीज पडल्याने झाड जळाले आहे. जवळच असलेल्या नागरिकांनी कॅमेऱ्यात कैद केलेले हे दृश्य आता चांगलेच व्हायरल होते आहे. ढगांच्या कडकडाटासह वीज पडल्याने हे झाड जळाले आहे. सध्याच्या I P L मालिकेत M S Dhoni Chennai Super Kings संघाचा कर्णधार म्हणून पाहणार आहे. सध्याच्या कर्णधार ऋतुराज गायकवाड याला दुखापत झाल्याने धोनीची कर्णधारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सीएसकेच्या मुख्य प्रशिक्षकांनी तशी घोषणा केली. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरातील शासकीय क्रीडा संकुलात स्विमिंग पूलमध्ये मेडिकलच्या दोन विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झालाय. चिखली शहरातील रामसिंग चुनीवाले आयुर्वेदिक महाविद्यालयात द्वितीय वर्षाला बी एम एम शिक्षण घेणारे विद्यार्थी बुडल्याची घटना घडली आहे. विवेक वायडे विवेक वायले अशी मृतक विद्यार्थ्यांची नावे आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे. वर्ध्यात त्रेपन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव ग्रॅम एम डी अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे. पोलिसांनी तब्बल दोन लाख चव्वेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीस अटक करण्यात आली आहे. वर्धा शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाची ही कार्यवाही आहे.